Overthinking आणि अँझायटीमुळे बरेचसे शारीरिक आणि मानसिक विकार आपल्याला जडतात कधी हे सुद्धा कळून येत नाही. मग त्यासाठी प्रभावी उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये काय आहेत याच्याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. Overthinking आणि अँझायटी याच्यामध्ये नक्की फरक काय? Overthinking म्हणजे सतत निगेटिव्ह विचार करत राहणं आणि अँझायटी म्हणजे मानसिक अस्थिरता, भविष्याबद्दलची विनाकारण सतत चिंता आणि अनावश्यक तणाव. आयुर्वेदानुसार याचा संबंध मन व वातदोषाशी आहे. वातदोष बिघडल्यामुळे मन अस्थिर होतं आणि आपण सतत चिंताग्रस्त राहतो आणि अँझायटी डेव्हलप होते. आता नेमकं आयुर्वेदानुसार कारण काय? वातदोषांचं असंतुलन का होतं? सतत स्क्रीनचा वापर, मग ते मोबाईल असो, टीव्ही असो किंवा अवेळी घेतलेली झोप असो, आपली बदललेली दिनचर्या म्हणजे उशिरा उठणं किंवा उशिरा झोपणं, त्याच्यानंतर आपण जे काही सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे बैठी जीवनशैली आहे किंवा प्रोसेस्ड फूड आहे, कोल्ड्रिंक्स आहेत, या सगळ्यांचा परिणाम म्हणून वातदोषाचं असंतुलन होतं आणि त्याचा परिणाम मनावर होतो आणि आपल्याला अँझायटी डेव्हलप होत असते. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सतत कामाचा ताण आणि मानसिक विश्रांतीचा अभाव.